या मेळाव्याला बोलायच्या अगोदर मला सांगितलं उमेदवारांचा परिचय करून द्या महायुतीच्या आपल्या नगराध्यक्षाच्या उमेदवार आहेत ज्या बाजीरावला त्यांनी पद्मश्री केलंय त्या सो so, पद्मश्री बाजीराव धर्माधिकारी प्रभाग क्रमांक एक मध्ये आपले उमेदवार आहेत सो वंदना अश्विन कुमार आघाव प्रभात क्रमांक एक चे आपले उमेदवार आहेत दीपक प्रल्हाद मुंडे प्रभाग क्रमांक दोन च्या उमेदवार आहेत कविता अनंत इंगळे प्रभाग क्रमांक दोन ब चे उमेदवार आहेत अल्ताफ सरदार पठाण प्रभाग क्रमांक तीन अ चे उमेदवार आहेत शेख मुजीब प्रभाग क्रमांक तीन ब चे आपल्या उमेदवार आहेत शेख हुसेनामी अमीन प्रभात क्रमांक चारच्या अ चे उमेदवार आहेत नाम नितीन नामदेव रोडे प्रभाग क्रमांक चारच्या चार ब च्या आपल्या उमेदवार शांताबाई मुंजाजी नायकवाडे प्रभाग क्रमांक पांच अ च्या उमेदवार जयश्री शंकरराव मोगरकर प्रभाग क्रमांक पाच च्या ब च्या उमेदवार वैजनाथराव सोळंके प्रभाग क्रमांक सहा अ च्या उमेदवार आहेत अंजलीताई केशवराव बनसोडे प्रभाग क्रमांक सहा ब चे उमेदवार आहेत आपले व्यंकटा व्यंकटेश बाबुरावजी शिंदे प्रभाग क्रमांक सात अ चे उमेदवार आहेत सो उषा किशोर केंद्रे प्रभाग क्रमांक सात ब चे उमेदवार आहेत सचिन रामनाथ सारडा प्रभाग क्रमांक आठ अ च्या उमेदवार आहेत महानंदा रानबा वावळे प्रभाग क्रमांक आठ चे उमेदवार आहेत शकील अहमद कुरेशी प्रभाग क्रमांक नऊ चे चे उमेदवार आहेत कार्तिक भाऊसाहेब कांबळे प्रभाग क्रमांक चे उमेदवार आहेत खैसर राजा खा पठाण प्रभाग क्रमांक सरोजा गौतम दामे प्रभाग क्रमांक दह ब उम्मेदवार महेश गोविंद मुंडे प्रभाग क्रमांक दा अमेदवार कुसुम अन्नासाह प्रभाग क्रमांक अक उम्मेदवार महादेव नागनाथ रोडे महायुतीत पहिल्या बिनविरोध म्हणून निवडून आलेल्या आपल्या इथं उपस्थित अकरा ब च्या उमेदवार जयश्री रवींद्र गित्ते प्रभाग क्रमांक बारा अ च्या आपल्या उमेदवार प्राजक्ता भाऊसाहेब कराड म्हणजे त्याला कोणी बोलतच नाही प्रभाग क्रमांक बारा ब मध्ये उमेदवार आहेत योगेश विजयकुमार जी मेनपुदळे प्रभाग क्रमांक तेरा मध्ये रेश्मा केशवराव बळवंत ह्या बिनविरोध आपल्या निवडून आलेल्या प्रभाग क्रमांक तेरा अ मध्ये शिल्पाताई जयपाल लाहोटी प्रभाग क्रमांक चौदामध्ये प्राध्यापक पवन कुमार महादेवरावजी मुंडे प्रभाग क्रमांक चौदामध्ये डॉक्टर सो पूजा प्रितेश तोतला प्रभाग क्रमांक पंधरा अ मध्ये प्रतीक्षा रंजित म्हणजे त्याला जया म्हणतो आपण जयराज देशमुख प्रभाग क्रमांक पंधरा ब मध्ये आफरीन अनवर मिश्किन प्रभाग क्रमांक सोलह अ मध्य सो सारिका सुशील हरंगुड़े प्रभाग सोला ब मध्य खान तकी कुल्ला नुसरत कुल्ला <laughs> प्रभाग क्रमांक सत्रह अ मध्य रूपालीताई रमेश पवार आणि प्रभात क्रमांक सतरा ब चे उमेदवार शेख अब्दुल रेहमान हाजी बाबू अब्दुल रशीद हे सर्व महायुतीच्या उमेदवाराचा प्रचार परिचय आपल्याला मी करून दिला तसा परिचय तुम्हाला होता मेळावा प्रचाराचा नारळ घोडायची सुरुवात त्यामध्ये मग उमेदवाराच्या परिचयाचा प्रपंच आलाच म्हणून थोडासा वेळ मला आज सांगायला अभिमान वाटतो काहींना हे माहीत आहे का नाही मला माहीत नाही पण उभ्या महाराष्ट्रात पूर्ण महायुती म्हणून एकत्र लढणारी ही परळीची महायुतीची नगर परिषदेची निवडणूक आहे की ज्याच्यात भारतीय जनता पार्टी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शिवसेना आणि रिपाई सुद्धा मोकळ नाही जागा देऊन उगच नाही म्हणून ज्या महायुती एकत्र सबंध महाराष्ट्रामध्ये एकाच ठिकाणी येऊन लढत असेल आणि समोर मात्र कोण कस लढतय काय लढतय याचा पत्ता नसताना माझी आपल्याकडनं एवढीच अपेक्षा आहे की महाराष्ट्राला जस आज महायुती म्हणून आपण लढताना दाखवलंय तसंच महाराष्ट्राला दाखवून देऊ की महायुतीचे शंभर टक्के उमेदवार या प्रळी वैद्यनाथ नगर परिषदेत काही अडचणच नाही पण अडचण नाही असं समजू नका जेवढ्या निवडणुका वरून खाली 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 जातात म्हणजे लोकसभा झाली की विधानसभा विधानसभा झाली की नगरपालिका तशा तशा निवडणुका अडचणीच्या होत्या या वर्षी या निवडणुका तर एवढ्या अडचणीच्या झाल्या मी हात जोडून पहिल्यांदा ज्यांना ज्यांना मी उमेदवारी देऊ शकलो नाही ते कदाचित विजयी झाले असते पण देऊ शकलो नाही त्याबद्दल मी हात जोडून या ठिकाणी सर्वांची दिलगिरी व्यक्त करतो पण आपण नाराज होऊ नका निराश होऊ नका तुम्हाला सुद्धा तेवढ्याच सन्मान ते तेवढंच आपण आणि तेवढ्याच सन्मानाचं पद महायुती देईल हा शब्द मी या निमित्तानं आपल्या सर्वांना घेतो परळी नगर परिषदेची निवडणूक आता मी मी ताईंच्या घरी गेलो त्यावेळेस कॉफी घेत असताना म्हणजे असं काय दिसतच नाही निवडणूक अशी वाटत नाही पण वाटत दुसऱ्यावर कळतो काय चाललंय माझी सर्व उमेदवारांना हात जोडून कळकायची विनंती ही निवडणूक महायुतीची ही निवडणूक तुमची ही निवडणूक माझी ताईंची अतिशय प्रतिष्ठेची निवडणूक आमच्या प्रतिष्ठेच्या पेक्षाही या परळी वैद्यनाथ नगरीमध्ये जो जो पण राहतो त्याच्या प्रतिष्ठेची अस्मितेची आणि अभिमानाची स्वाभिमानाची ही निवडणूक आहे कारण गेली एक वर्ष या परळी नगरीला ज्यांनी ज्यांनी कुणी बदनाम केलं त्यांना उत्तर थोडा जर द्यायचा असेल तीन टक्क्याला शंभर टक्क्याला शंभर टक्के द्यावे लागत विड्रॉच्या दोन तीन दिवसात ताई बराच त्रास झाला अनेक आश्रू मी पाहिले उमाद तरी नकार दिल्यामुळं अनेक सहकारी माझ्या गड्याला पडून रडले अनेक सरकारने रुसून गेले अनेक सरकारांनी रुसून जाऊन फॉर्म पण टाळला नाही पण हळूहळू हळूहळू त्यांनी लई जाणीव व्हायला हो, लागली की त्या दिवशी आपण रागा रागात फॉर्म भरला रागा रागात विथड्रॉल केला नाही पण त्याचा राग आज या ठिकाणी संपलाय एक एक जण येऊन पाठिंबा देताय त्यांनी पाठिंबा दिला आज या ठिकाणी साब आलाय ये, कुठं मायच्या तुलनेत राज्याला यामुळे मी मुंबईला की भोव लागलो रवी मुळे यांच्या पत्नी प्रभा क्रमांक पाठिंबा दिला रवी एवढ्या तुझा सुद्धा अतिशय चांगला सन्मान ठेवला जाईल तू माझ्या काळजात दिवस काळीच तोडलंस काही कारण पाच सहा दिवस उभे जीवालाच लागले त्या अनेक सहकार्या माघार घेतली काही वाटत की आपण निवडून येतो पण आज इथं महायुतीच्या सर्व उमेदवारांना सांगायचं माझी विनंती तुमचं जेवढं मतदारांवर लक्ष आहे आपल्यापैकी किती जणांना माहिती आहे घर आगाव जास्त लक्ष माझं आहे मी बरेच दिवस नगरसेवक असणार सांगावं वर हात बरोबर त्याच्यामुळं आपली जशी जुडी लावली आहे त्याच जुडीला मतदान मागायचं तसच आणि वरती कमळ आहे धनुष्य कमळ धनुष्य कमळ घड्याळ वारदा घड्याळ धनुष्य घड्याळ घड्याळ धनुष्य याच्या पलीकडं दुसरं कृपा करून करू नका हे भर निवडणुकीत आम्हाला काहीतरी उगच कशाची वेळ आता व्यंकटेशनी बडतफ केला पण व्यंकटेशजी दुसऱ्याला सुद्धा तुम्हाला बडतर्स करावं लागेल एकदा महायुतीत आपण सगळे बसतो बैमानी गदारी तुम्ही काय करायचं तुमच्या वरिष्ठ नेत्यांना जे, जे बोलायचं ते बोला त्याचा नंतर काय सन्मान करायचं ते आपण करू काय पद द्यायचं ते देऊ पण दोस्ती मध्ये कुस्ती नाही बिलकुल आज या ठिकाणी एवढ उल्लासिक वातावरणात सर्वजण आपलं ऐकून घेताय निवांत निवडणूक दोन्ही बाजूला ज्यावेळेस रंगात असते ना तवा ह्यांच्या हाता लाल होते दोन्ही बाजूला ज्यावेळेस रंगात असते त्यावेळेस ह्यांच्या जीवादोप्यात शेत्यामुळे उमर आरडू आरडू नरडे पण आत्ता आपण एवढे शांत आहात याच कारण आपल्याला वाटतय निवडणूक झाल्या काय अर्थ समजू नका मी माझ्या जीवनामध्ये कुठलीच निवडणूक सोपी घेतलेली नाही काही लोकसभा लढल्या त्यावेळेसही मी बोललो विधानसभेलायलो त्यावेळेस नाही बोललो आणि आजही आमगरपालिकेच्या नगरपालिकेच्या निवडणुकीत बहा युतीचा कार्यकर्ता म्हणून आपल्या सगळ्यांना सांगतोय माझ्या जिवलक सहकार्याची ही निवडणूक आहे आम्ही कुठं ही कमी पडणार नाही पण तुम्ही सुद्धा कुठं कमी पडू नका नाही त्याच्या पाया आम्ही उमेदवारी अर्ज दाखल पाल घेण्यासाठी पडलो तुम्हाला तर मायबाप मतदारांची पाय या परळीकरांनी आपल्यावर एवढं भूतपूर्व प्रयोग केला त्याच्या ऋणामधून कधीच सात जन्म तरी घातले तर त्याच ऋण सात जन्मात भेटला या परळी नगरीसाठी काय करायचं एक स्टेडियम करा म्हणून आता सच पासष्ट कोटी रुपयाचं परळीला स्टेडियम मंजूर झालेलं आहे आणि महाराष्ट्रामध्ये परळी तालुक्याच्या ठिकाणी एकमेव परळी तालुक्याच्या ठिकाणी परळीतच या ठिकाणी एवढं मोठ स्टेडियम नाही तर क्रीडा संकुल या ठिकाणी <laughs> होत अनेक व्यापाऱ्यांशी मी मध्ये अनेकदा चर्चा पूर्वी तसा व्यापार होता मागच्या वर्षी तसा या वर्षी नाही असं काही जणांचं म्हणणार दिवाळीत ते प्रत्येक ठिकाणी फिरत होतो घ्या आपले थर्मलचे चार, आप चार पाच चा चा संच बंद दिवशी सभागृहात होत्या माझा याच परळीच्या परळीच्या थर्मल पॉवर स्टेशन नव मंजूर करण्याच्या संदर्भात मी प्रश्न उपस्थित केला होता माननीय मुख्यमंत्र्यांनी उत्तर दिलं की नववा संच मिळवून द्यायचा प्रयत्न तर पण ते जर नाही झालं तीनशे मेगावॉटचा सोलारचा प्रकल्प आपल्या या थर्मलच्या जागेमध्ये देण्याचं सभागृहात त्यांनी मान्य केलं फरळीची नगरपालिका मधल्या काळात प्रशासकाने चालू पण आजपर्यंत का फळेस नगरपालिकेने कधीच कुठल्याही अनेक व्यापारी सांगू शकतो त्याच परळी नगरपालिकेने मागच्या दहा वर्षात कुठलाही एक रुपयाचा टॅक्स आला कशाचा वाढवला एक प्रसंग असा आला एक तुम केशराव माळे साहेब आले सुप्रीम कोर्टाने नऊ कोटी रुपयाची आठवत नऊ कोटी रुपये त्यांना द्या त्याच्याशिवाय तुमचे खाते बन, खाते बंद एक वर्ष राहिले नगरपालिका चालली चालली त्याची सुधारणा करण आज आग परिणामीची प्रगती तुम्हाला पुढच्या वर्षी दिसेल ज्या दिवशी अग्रिकल्चर कॉलेजचं काम पूर्ण होऊन तिथं ऍडमिशन होती ज्या दिवशी पशुसंवर्धनच कॉलेज साडेचारशे सा कोटी रुपयाचं सव्वा दोनशे कोटी रुपयाचं कॉलेज एग्रिकल्चरच ही गुंतवणूक आहे इथे येणारे विद्यार्थी त्यांचं परळी शहरातला फिरणं त्या फिरण्यातून व्यापार होणार आणि त्या व्यापारातून व्यापारात उठाव निर्माण होणार हाही त्याच्या मागचा उद्देश आहे म्हणून परळी नगरीमध्ये आज आपण पाहतोय तीर्थक्षेत्र विकास आराखड्या सुरुवात काही नाही केली नंतर मी काही पैसे वाढवले आणखी पैसे वाढवले हे क्षेत्राचं काम एक वर्षात करत सगळं जगण्याचं काम एक वर्षाच्या आत संपून याच वर्षाच्या शेवटपर्यंत ताई आपल्या दोघाला प्रयत्न करायचा आहे की आपल्या या द्च पंचम वैद्यनाथ प्रभू ला प्रसाद योजनेमध्ये केंद्राच्या घालायचा आहे एकदा का ते गेलं की जसं आत उज्जैन झालंय आपला अनेकदा ताई ते पाहिलंय या सर्व गोष्टी म्हणून माझी आपल्याला विनंती आहे की आजपर्यंत परळीच्या विकासाला आम्ही कुणी कधी कमी पडलो कर नाही या परळीच्या विकासाच्या संबंधातलं आमचं एक विजन आहे आता समोरच्यांचं विजन काय असेल समोरच्या नगराध्यक्षाच्या उमेदवाराचं विजन काय असेल कमाना विधानसभेच्या सोबत अशाच निवडणूक लागायच्या अगोदरच माणूस बिस्करा तर मिस्करा तू तरी घेऊनच मला काय त्यांच्यावर बोलायचं नाही पण असं माझ्या जीवनात अनेक जणांनी केले एक वर्षभर मी हे सहन करतो मी काय सहन केलंय फक्त मला एकट्याला माहिती आहे पण जीवनात एवढे छातीवर वाघ माझ्या खाले ते एक वर्षात झाले एवढे मी थोडाही डगमगलो नाही कारण सर्व शक्ती तुमची माझ्या होती। ज्यांनी ज्यांनी माझी मदत घेऊन आज फटका केला असेल त्यांना एवढं सांगणं कळी किसने मदत हुए है हुए हैं कई किसमें मदद भूले हुए हैं समंदर का वो हद भूले हुए है उन्हें अवकाश में लाना पड़ेगा उन्हें अवकाश में लाना पड़ेगा कई तालाब अपनी हद भूले हुए हैं आपका ये क्वाजन परळीत यायचं मुठसूट कसं यावर करायची का तुम्हाला भेटा नाही मला हो मला माहिती परळीत काय परळीत अस परळीत तस परळी हे परळी माझ नातल्याचं क्षेत्र शमशान घाटत आहे म्हणजे म्हणले तर बघा अरे काय किती सहन करायचं सर्वांनी तशा परिस्थितीत ताकद उभी केली ती ताकद उभ्या महाराष्ट्राला त्या काळात दिसली नाही पण आज मात्र या निवडणुकीच्या माध्यमातून आपल्याला सर्वच्या सर्व उमेदवार ऐतिहासिक पताना निवडून आणून या उभ्या महाराष्ट्राला दाखवायचं आपण खवळीत खवळलंय त्यांना त्यांना हे उत्तर आपल्याला द्यायचं आपल्यातले मतभेद असतील कार्यकर्त्यामधले माझ्या सहकार्यामधले मतभेद असतील मला आहे पुन्हा कुणाचे कसे कसे आजपासून त्याच्या घरी जाणच आहे जवळ जेव्हा बाबा जेव्हा या सगळ्या गोष्टी होणार तुम्ही काळजी करू नका माझं जे काम आहे ते एवढं चोख करतो आणि मला खात्री आहे माझ्यापेक्षा चोख काम निवडणुकीमध्ये जर कोण करत समोर बसलेले महायुतीचे आता इथून पुढचं सगळी जबाबदारी तुमच्यावर आहे मतदारांच्या दारापर्यंत जाऊन तिथं डोकं ठेवायची आणि तुमच्या निवडणुकीत हा ऐतिहासिक करायची जबाबदारी ताईंची आणि माझी दही आम्ही कमी पडणार नाही हे बचत मी आम्ही देतो बाबा मग आत्ताच सांगतो ज्याला कोणाला काय तिकडं तिकडं करायचं असं खालचं धरायचं वरचं सोडायचं वरचं धरायचं खालचं एक सोडायचं तिसरं धरायचं ह्याचा हात त्याच्या हातात त्याचा हात त्याच्या हातात त्याचं वेय त्याचं तिकडं असलं काही करू नका मला आप सग्याला महित सग्याला महित शकील भाई साहब है अफ्ताफ भाई यहाँ पे अनवर मिया सलाकुम खान साहब सबके ध्यान बाबा मेहनत करनी पड़ेगी मनु माला अपने संग इथं उपस्थित सगळ्यांना बाबा सगळ्याला त्यामुळं पासून दोन तारखेपर्यंत स्वस्त बसायचं नाही जसं विधानसभेला तसं लोकसभेला आपण अथक परिश्रम घेतले एक एक मत बाहेर चाललं आणि ऐतिहासिक विजय या ठिकाणी मिळवून दिला एवढ्या <laughs> <नस्ते। laughs> मतानं तरी खरंच निवडून आलो नसलो ना तर मला वाटतं एवढा वर्षभर मला त्रास झाला पण इतिहास रचवायचा आणि ते इतिहास रचवताना जर एवढा त्रास झाला तरी चालेल प्राण गेले तरी चालेल गेले तर याच प्रणीच्या मातीसाठी जावे या प्रणीतल्या मातीतल्या माणसासाठी जावे सेवा करत आलाय बाप मित्र चालू होत असेल नसेल आपण करत होतो कार्यालय चालू आहे काम चालू आहे हे सगळं बोलत असताना आपल्यासोबत आपला एक व्यक्ती नाही त्याची जाणीव पण होते माझ्यासारख्या एक कार्यकर्ता म्हणून सरकारला सहकार्य मला सुद्धा याची कुठंतरी आजच्या कार्यक्रमात जाणीव करून द्यायची काय नाही ते बघेल न्यायालय म्हणून आज या आठ दोन महिन्यात जरी कुठे कमी पडला असेल तर येणाऱ्या चार वर्षात ती कमी पूर्ण करून काढायची जबाबदारी या ठिकाणी आम्ही दोघे घेतो पुन्हा एकदा आपल्याकडनं पूर्ण ताकदीने लढण्याची अपेक्षा ठेवून इथंच थांबतो खूप खूप धन्यवाद जय हिंद जय महाराज जय महाराज